नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमची मुलं जर तुमचं ऐकत नसतील, तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशाच्या संबंधित समस्या असतील, कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर त्यासाठी आजचे खूप सुंदर 3 उपाय नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाहीत, ही प्रत्येक घरात समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम असणार आहेत. मुलं ऐकत नाहीत असं अनेकजण कमेंटमध्ये लिहितात. मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना खूप राग येतो, जर मुलं खूप चिडत असतील, तसंच नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असेल, मुलांचं पालकांशी भांडण होत असेल, तर असे सर्व प्रॉब्लेम्स होत असतील तर या सगळ्यावर उपाय आज आपण बघणार आहोत. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे. विशेषतः पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात तणावपूर्ण वातावरण वाटत असतं, सगळेजण नाराज राहतात. पण घरात पैसा अभावी खूप त्रास सहन करावा लागतो, एकमेकांचं कोणी ऐकत नाही आणि समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणींचे पती त्या माऊलीचं ऐकत नाहीत, त्या ज्या काही सांगतील ते अजिबात ऐकत नाहीत आणि मुलंही आपले आई वडिलांचे काय बोलतात ते ऐकत नाही, चुकीच्या संगतीत जात असतील. जर तुमच्या मुलं तुमचं ऐकत नसतील तर तुमचा हा त्रास या व्हिडिओच्या शेवटी नक्की संपेल. मी तुम्हाला खूप चांगलं समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचं पालन करेल आणि चुकीच्या संगतीपासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. अतिशय साधे सोपे असे उपाय आहेत, तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे उपाय तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंबामध्ये तुमच्या घरातील लोक जर मैत्रिणींनो हा उपाय तुम्ही करून पाहिलात तर तुमच्याबद्दल त्यांचं मत बदलेल, म्हणजेच तुमच्या कुटुंबाबद्दल तो आदर करेल आणि तुमचं सर्व काही आहे जे बोलाल ते ऐकतील, मान्य करतील. दुसरा उपाय हा पितृदोष दूर करेल आणि पितरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. तिसरा उपाय पैशाशी संबंधित समस्या दूर करेल. पैसे नसतील, घरात कलह होत राहतो, तर पैशासंबंधित समस्यांवर मात करण्यासाठी हा तिसरा उपाय आहे. आणि चौथा उपाय हा रोगापासून मुक्ततेसाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल तर कोणीही सुखाने व शांततेने राहू शकत नाही.
तर हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला हे 4 उपाय केल्यानं सर्व समस्या संपणार आहेत. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे माहिती या ठिकाणी आज सांगणार आहे. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करताय, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चं दूध असो किंवा तांदूळ असो, कोणतंही फूल अर्पण करताय आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ घ्या आणि तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना तेव्हा तुम्हाला श्रंभेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव, श्रंभेश्वर महादेवांच्या नावानं शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावं लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावं लागेल. आणि हे जल अर्पण करत असताना मात्र काळे तीळ खाली पडू नयेत याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणून आपण जल अर्पण करताना हळूच अर्पण करायचं आहे. श्रमेश्वर महादेवाचं स्मरण करत ते आपण अर्पण करा. अर्पण केल्यावर त्यातून 2 काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवांची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या अशी मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचं आहे तर मैत्रिणींनो, हे काळे तीळ आहेत ते आपण अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला द्यायचे आहेत. काळे तीळ तुम्ही चहामध्ये, दुधामध्ये देऊ शकता किंवा पाण्यामध्ये सुद्धा मिसळून देऊ शकता. काळे तीळ कशामध्येही मिसळून तुम्ही त्यांना देऊ शकता. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी ती श्रमेश्वर महादेवाच्या नावानं ती नक्कीच निघून जाईल. तरी ही समस्या परत कधीच होणार नाही. आता दुसरा उपाय म्हणजे तो तुम्हाला उपाय हा शनिवारी करावा लागेल. खूप छोटे काम करावं लागेल, यामुळं तुमचं पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. काय करायचं आहे ते नीट पहा, लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर मैत्रिणींनो, आपली कामं लवकर होतात. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्या घरात पैसा आला तर आनंद घरात येतोच. म्हणून तुम्हाला काय करावं लागेल बघा, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावं लागेल, तर पहिली गोष्ट काय करायची आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यामध्ये शुद्ध पाण्यात 2 चमचे कच्चे दूध पिंपळाच्या झाडाच्या मुळाला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करत असताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळं तुमच्या जीवनामध्ये महालक्ष्मी माता वास करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये गोल मातीचा दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. भगवान विष्णूंसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसंच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावू शकता. हात लावायचा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती त्या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे. आणि पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी तुम्ही थोडीशी साखर ठेवायची आहे किंवा साखरदाणे अगदी एक चिमूटभर, एक चमचाभर जरी ठेवले तरीही चालेल. आणि परत घरी यायचं आहे. त्यामुळं तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातात. घरात भांडणं थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तिसरा उपाय करायचा आहे, तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता, अर्धे घेऊ नका. तांदूळ अखंड असावेत असे घ्या. तुम्ही खात्री करून घ्या, कच्चा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ त्याबरोबर घ्यायचे आहे आणि भाताचे धान्य घ्यायचं आहे. धान्य नाही तर हे कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध असतात, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हे सहज उपलब्ध असतात. तर काय करायचं आहे बघा, एक वाटी घ्यायची. 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक झोपायला जातात त्याच्या अगोदर तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला, म्हणजेच घरातील प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला ही एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून द्या ही एक वाटी. प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण जेव्हा घरी येतात कामावरून त्याच्यानंतर ही वाटी तुम्हाला बाहेर ठेवायची आहे. आता काय करावं लागेल, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून महादेवाच्या मंदिरात जावं लागेल. घरातील तांब्या भांड्यातील पाणी घ्यायचं तांब्याच्या भांड्यामध्ये आणि तो तांब्यामध्ये चिमूटभर त्या तांब्यामध्ये काळे तीळ आणि चंदनाचं तांदळाचे धान भाताचे तुकडे टाकावे आणि ही भाताची वाटी घ्या. आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्य जप करायचा. आणि या भातांना या तिन्ही गोष्टींपैकी 2-2 दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे 2 दाणे उचलायचे, काळे तीळमधील 2 दाणे आणि भाताचे 2 दाणे उचलावे लागतील. तुम्हाला हे धान्य तुम्ही घरी घेऊन यायचं आहे. आता ते सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचं आहे. आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी व्यवसाय करत असाल तर तुमचं दुकान असेल तर तुम्ही ते दुकानाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सखोल तेही समजतं येणार नाही.
आणि तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी माता नेहमी वास करेल. हा एक अतिशय सुंदर उपाय आहे. या उपायाने पितरांचा आशीर्वादही मिळू शकतो. तुम्ही हा उपाय देखील करून पाहू शकता. आता चौथा उपाय जो आहे तो अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर तो दूर करण्यासाठी हे 4 उपाय अतिशय उत्तम आहे किंवा हा चौथा उपाय अतिशय उत्तम आहे. आता हा चौथा उपाय मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे की अतिशय महत्त्वाचा उपाय असा आहे, तुमच्या घरात आनंद आणेल हा उपाय. चौथा उपाय तुमच्या घरातील आजार, रोगराई दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही शनिवारीही करू शकता. काय करावं लागेल बघा, फक्त 5 बेलपत्र घ्यायचे, एक फूल घ्यायचं, ते फूल पांढऱ्या रंगाचं असावं याची काळजी घ्या. फक्त ते फूल केतकीचं असू नये, कोणतंही फूल चालेल, फक्त एक पांढरं फूल असावं. 5 बेलपत्राची पानं घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचं भांडं घ्यायचं आहे. पाण्यानं भरलेलं भांडं घेऊन शंकराच्या मंदिरात जावं लागेल. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही 5 बेलाची पानं जी आहेत ती एकावर एक ठेवावी लागतील. बघा, तुम्हाला बेलपत्र जर सापडलं नाही तर ते शिवलिंगावरती ठेवलेलं बेलपत्रसुद्धा तुम्ही परत वापरू शकता. बेलपत्रांना शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ती स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पानं एकावर एक ठेवावी. ही 5 बेलपानं देठ आपल्याकडे करायचा, अशा प्रकारे शिवाच्या शिवलिंगावरती ठेवायची, पालथी करून ठेवावी. खालचा भाग जो आहे तो जलवाहकाच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पानं ठेवावी. त्यावर पांढरे फूल आणि कुंडकेश्वर महादेवाच्या नावानं पाण्याचं भांडं अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचं स्मरण करायचं. हा उपाय केल्यानं तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते, आजारपण दूर होतं, घरात दुःख सुख समृद्धी येते. त्यामुळं तुम्ही शनिवारी नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओतील 4 उत्तम उपाय तुमच्या घरात नक्कीच आनंद आणतील हे तुम्हाला माहीत आहे. हे उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी नक्की करून पहा. तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.